सोपं नसतं दादा जीवन, देशाची सेवा करणं सोपं नसतं महाराज. आणि त्या देशाच्या सीमेवरती जे लेकरं लढतात, जे मुलं लढतात ना महाराज, देशाची सेवा करतात ना, ते महाराज आपल्याच गरीब परिवारातले आहेत महाराज. कधी बघितलं एखादा आमदाराचा मुलगा? कधी बघितलं? नाही नाही. शेतकरी राजाचा मुलगाच देशाची सेवा करतो महाराज, आणि त्यालाच या भारत मातेची जाणीव असते. म्हणून कधीतरी ते जर आले महाराज, त्यांचा आदर करायला शिका. ठीक आहे, लोक म्हणतात पैसा भरपूर आहे, अरे पैशाने सर्व मिळतं, पण हे जीवन पुन्हा भेटत नाही. म्हणून दादांना आदर करायला शिका, शेतकरी राजाचा आदर करा, याच्या पलीकडे चांगलं कर्म करा. मी जाता जाता सांगून दिलं दादा, बघा तुम्हाला आयुष्यभर नाही कुणाला सुख देता आलं तर देऊ नका, आयुष्यभर दुःख सहन करण्याची वेळ आली तर करा. एकदा दुःख सहन करणारा माणूस एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस आयुष्यात सुखी होत नाही. म्हणून माणसाने चांगलं जीवन जगलं पाहिजे, नीती चांगली ठेवली पाहिजे. या मुठभर वाईट वागणाऱ्या लोकांच्या अजिबात नादाला लागायचं नाही. हे गबाळ रामराज्यात पण होतं, रामप्रभूंना सुद्धा त्रास दिला. ज्याला चांगलं कर्म करायचं त्यांनी पुढे चालायचं. ज्या टायमाला विरोधक वाढतील त्या टायमाला समजायचं आपली प्रगती होतीये, एवढं लक्षात ठेवायचं. अरे चांगल्या हवेला गतिरोधक बनवले जातात, तसं जो मनुष्य चांगल्या रस्त्याने चालतो त्याला विरोधक तयार होत असतात. म्हणून माणसाने चांगलं कर्म केलं पाहिजे, चांगलं जीवन जगा, आनंदी जीवन जगा, गोड बोला, सर्वांशी गोड राहा. म्हणून संपूर्ण कमिटी असेल, संपूर्ण असेल, त्यानंतर सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. त्यानंतर पखवाज सेवेसाठी जे उपस्थित होते आदरणीय रोहित महाराज असेल, कृष्ण महाराज असेल, बापू महाराज असेल, विनेकरी बाबा असेल, त्यानंतर मयूरदादा, सागरदादा, संपूर्ण संस्थेतील विद्यार्थी, परिसरातून आलेली संपूर्ण भजनी मंडळ, सर्वांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात. त्यानंतर काही चुकलं असेल पुन्हा एकदा माफ करा. याच्या पलीकडे ज्यांना दोन असेल त्यांनी तिसरा समजा, ज्यांना एक असेल त्यांनी दुसरा समजा, ज्यांना नसेल त्यांनी दत्तक घ्या. भाऊ पटलं तर घ्या, आपण खातो कोण पण आणतो जास्त बघा. म्हणून काही चुकलं असेल पुन्हा एकदा माफी असावी. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द गेला, जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेतला, मागणी प्रकरणातला अभंग होता. मागणे ते तुझं प्रत्यय दिसले तरी पाय पांडुरंग या संताशी वेची मजदी अनेक तुझे काही न मागू देवा, तुका म्हणे आता उद्धार तुही मज ठेवी पायी संताची. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
एकदा सर्वांनी वरती हात करा सर्वांनी. हा तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
वर हात करा सर्वांनी. हे पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा
पांडुरंगा हे पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा. तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले.
हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. ले ले हरी का नाम.
सालाबादाप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह दादा आवाज पाहता पाहता 10 दिवस संपले. आज 10वा दिवस आणि
10व्या दिवसाचा जागर आदरणीय परमपूजनीय भूषण
समाधानजी
महाराज भोजेकर यांना दिलेला होता.
पण
त्यांच्या ड्रायव्हर उतरत असताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला ड्रायव्हरचा, त्याच्यामुळे नाशिकहून इकडे येऊ शकले नाही.
ते
त्यांचा 3:30 वाजता फोन येत असताना व्हिडिओ कॉल ड्रायव्हर महाराजांना मला दाखवला की खरोखर माझ्या ड्रायव्हरचा ऍक्सिडेंट झाला, म्हणून मी येऊ शकलो नाही.
त्यांनी त्यानंतर
मग आदरणीय परमपूजनीय आमचे लहान गुरुबंधू जे शनिदेव महाराज वार्षिक शिक्षण संस्था चालवत आहात आणि अनाथ मुलांचं शिक्षण या कीर्तनाच्या माध्यमातून ते संघटित करून सर्वांना धरून त्या परिसरातले एक वैभव म्हणून परंपरा चालवत असताना शनिदेव महाराजांच्या संस्थेवरती ही सर्व लेकरं तिथं थांबतात, शिकतात.
जे
त्या अनुषंगाने कोणाला बोलवायचं कोणाला बोलवायचं म्हणून अनाथांची माय म्हणून त्यांच्याकडे पाहत असताना आपण त्यांना बोलवलं की ज्यांच्या मुखारविंदातनं आपण गोड असं कीर्तन ऐकलं. आदरणीय आकाश महाराज उगले हे अगदी वेळेवर आले आणि अभंगाला धरून गोड असं चिंतन मांडत असताना बऱ्याच टाळ्यांचा गजरांचा वर्षाव त्यांच्या मुखारविंदातनं पडलेल्या शब्दांवर पडत होता, म्हणून ते आपल्या गावी अगदी वेळेवर आले, म्हणून जोरात त्यांच्या स्वागताची टाळी झाली पाहिजे. आज सकाळी ज्यांची संत पंगत होती, आदरणीय आमचे काकाश्री मनोरे परिवारातलं अतिशय गोड व्यक्तिमत्व दिनकर हिलाल मनोरे, गोड असं संत पंगत घेऊन त्यांनी सर्वांची सेवा चांगली केली. त्याचबरोबर संध्याकाळी आमचे लहान गुरुबंधू तुषार दादा, त्यांचे पिताश्री राजेंद्र पुंडलिक पाटील पिढोदेकर यांनीही अतिशय उत्कृष्ट अशी संत पंगत आनंदाने करत असताना मन भरून आलं, त्यांचेही मनापासून स्वागत करतो आहोत. आणि आजचे जे कीर्तन करायचे मुख्य यजमान आहेत आदरणीय बाबाश्री सदाशिव नामदेव पाटील, एका शब्दावर त्यांनी होकार दिला की महाराज मागच्याही वर्षी तुम्ही आले होते, जमलं नाही, यावर्षी स्वतःहून योगायोगाने दत्तात्रय प्रभूंनी त्यांना मला फोन करायला लावला. आता अशी गंमत होऊन गेली, मला सुद्धा फोन करायला बरेच जण चमकवायला लागून गेले. याला फोन करणं म्हणजे गरबटे उपात शेपा.
त्याच्यामुळे योगायोग त्यांचा फोन आला, त्यांना आग्रह केला, त्यांनी सेवा स्वीकारली. त्याचबरोबर आम्ही यावेळेस असा नियम ठरवला होता की भजनी मंडळाने सुद्धा पुरेपूर पैसा या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहासाठी दिला पाहिजे. म्हणजे भजनी मंडळामध्ये सक्रिय राहुल महाराज असतील, रायबान महाराज असतील, SK बाबा असतील, आत्माराम दादा असतील, स्वतः मी असेल. आम्ही लोकांकडे जातो, हक्काने पैसा मागतो, तर आम्ही हक्कानेही यावेळेस सेवा घेतलेल्या होत्या. 5-5 हजार रुपये देऊन सेवा स्वीकारत असताना आजची सेवा जशी सदाशिव नामदेव पाटील यांनी मोठं सहकार्य केलं, त्याचबरोबर आत्माराम बडीराम पाटील यांनी सुद्धा सहकार्य केलं, म्हणून या दोघांचंही टाळ्यांच्या गजराने स्वागत झालं पाहिजे. सर्वच गुणीजन महाराज मंडळी, आशापुरी चॅनल जे 10 दिवसापासून इथं हजर आहेत, तुमचंही मन भरून आभार. उद्या आपला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचा समारोप म्हणजे काल्याचं कीर्तन होईल. काल्याच्या कीर्तनाच्या वेळेस पहिल्यापासून रूपरेषा बोलतो, बोलू नका, कोण बोलते काय अडचण आहे. बऱ्याचशा बाया अशी घाई करतात, जे घरून मुरमुरे आणतात ना तुम्ही, जिथं टप ठेवलेले असतात तिथं नाही आणत, डायरेक्ट टेस्ट पालायतच. परिणाम काय होतो, कार्यक्रम चालू असताना सर्व विक्षेप होऊन जातो. जिथं जिथं आपल्या सर्व तरुण मंडळीने नियोजित केलेले जे काही असेल, कुठं टप ठेवलेले असतील तिथं ते मुरमुरे आणून टाका. प्रत्येक घरातनं जास्त नका आणू, पण थोडं थोडे का आणत नाही, आणा. कारण संसार नावाच्या भट्टीतनं जसा जीव भुजला जातो तसं सुस्कृत दुष्कृत समान समी जे पावीचे कर्मभूमी, या कर्मभूमीवर आपलं कर्म गाजवत असताना आपण देवासाठी मुठभर तरी काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून घरातनं जो काही आपण मुरमुरा आणतो ना, तो शक्यतो टाकतानाही जमिनीवर पडू नका द्या आणि प्रसाद रूपी घेताना सुद्धा जमिनीवर पडू नका द्या. बऱ्याच जणांना असं वाटतं माल भेटी का अशी गत होऊन जाते. जसं जिथं टप ठेवलेले असतील तिथं टाका. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार उद्या त्यांचं आगमन होईल, खूप गर्दी राहील कार्यक्रमाला, सर्वजण तुम्ही उपस्थित राहाल. पण सर्वांना एकच विनंती करतो की कार्यक्रम 9 वाजता सुरू होईल. कार्यक्रम कोणाचा आहे? आदरणीय परमपूजनीय रवी किरणजी महाराज दोंडाईचेकर यांच्या मुखारविंदातनं काल्याच्या कीर्तनाची सांगता होणार आहे. काल्याच्या कीर्तनकाराचे मुख्य यजमान सिद्धिविनायक बँडचे मालक बाळू काका बाळू आधार पाटील फार मोठी सेवा घेऊन त्यांनी आपल्या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं मत मांडत असताना किंवा आमचं मत ऐकून घेत असताना फार मोठं सहकार्य केलं, म्हणून सिद्धिविनायक बँडच्या मालकांसाठी जोरात एकदा टाळी झाली पाहिजे. त्यानंतर जेव्हा काल्याचा प्रसंग कीर्तन वगैरे होऊन जाईल, प्रत्येक मायमाऊलीने किंवा प्रत्येक पुरुषाने एक कर्तव्य करायचं की मी एकच पंगत जेवेल पण 2-3 पंगत वाढू लागतो, नाही तर 2-3 पंक्तीच मग जेवसू दुपारले सकाळी तिसरा पारले एक बी पंगत वाढावणी देव देखी हो त्यांकडे. एकच सांगतो, ज्यावेळेस महिला जेवायला बसतील ना, माईक घ्या ना, ज्या वेळेस जना खटाया त्यांना मला ते सहीन होत नाही. चालू जे गावगाडा म्हणा म्हणजे म्हणा एकच पोऱ्याला समायला मंदिर मा बटेल तुम्ही, तो जास्त लगून म्हणा जीव चुटूपुटू करे, तो इथला समय ना कुठं कठीण आहे ते. उद्या महिला वर्ग जेवायला बसले ताई की महिलांनी वाढायला सहकार्य करा आणि जितकं लागेल पोटात तितकंच घ्या ताटात, जितकं लागेल पोटात तितकंच घ्या ताटात. आणि पोट भरल्यानंतरही ताटात उरत असेल तर निर्लज्जम सदा सुखी, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. प्रसाद घेताना थाटीतला आपल्या जेवणाच्या ताटातला जर प्रसाद उरत असेल आणि तो जर कोणाच्या पायदळी येत असेल, तुम्ही 10 दिवस कीर्तन ऐकलेलं एका क्षणात मिटून जाईल तुमचं. आणि जर तुम्हाला मिटवायचं असेल तर कर्म धर्म तुम्हा व्हावे कल्याण. उष्ट पाडा, घर बांधिली जा, 4-4 दिन लाई लाई खा. एकच काम करा, काही बुद्धिमानी लोक असतात, खाईसन आको घर बी जातस. जो माणूस घरी घेऊन जातो त्याचे हातपाय चांगले असतील, यायची क्षमता असेल, प्रसाद इथं घ्यायची क्षमता असतानाही जो माणूस घरी घेऊन जातो तो न कळत पापाचा भागीदार बनतो. प्रसाद चोरायचा नसतो, प्रसाद हक्काने घेऊन जायचा नसतो, प्रसाद हा प्रेमाने श्रवण करायचा आणि घ्यायचा असतो. मग बऱ्याच जणांचं असं असतं, आमने धल्लीशे आमना धल्लाशे, जरूर घेऊन जाय, घ्यायला एकालाही अडचण येणार नाही. पण ज्यांना हातपाय चांगला होते ना तो जर घर प्रसाद बटी बटी खास होई, मी काहीच बोलत नाही.
नाही, बठा गावमा तुला नंबर पुढे. मला माहिती होतं आटे कोणी विकेट पडी बुवा. इथला गावे गाव फिराय मी, मला माहिती. जरूर जर आपल्याकडे म्हातारी माणसं असतील, आम्ही आडवा हात देणार नाही, पण म्हातारी माणसं आम्हाला माहिती आहे, खाता तितक्यात तगाऱ्या नका भरली जायच्या. सर्वांना एकच आग्रहाची विनंती करतो, सप्ताह मंडळाने ठरवलेला नियम असा आहे की ताई, महिला वर्ग बसले की तुम्ही त्यांना जेवू खाऊ घालत असताना वाढा. पुरुष मंडळी, तरुण मंडळी, पंचक्रोशीतील सर्वांना आमंत्रण आहे. मी एकच सांगतो, जर एखाद्या वेळेस न्हावी दादा उशिरा आले तर सर्व गावाला आपल्याला चुलीस आमंत्रण आहे. सर्वांनी उद्या सकाळी काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा आनंद घ्या आणि सर्वांनी कीर्तनाला हजर राहा. उद्याचे कीर्तनकार रवी महाराज किरण यांचा सुश्राव्य मोठा कार्यक्रम आहे. सर्वांनी लवकर या. रामकृष्ण हरी.